नमस्कार, मी डॉक्टर दीपक चौधरी. आजचा व्हिडिओ स्पेशली मुळव्याधावरती. तर आज आपण बघणार आहोत की मूळव्याधामध्ये बेस्ट फंक्शनल फूड म्हणजे असे पदार्थ की जे आपण खाल्ल्यानंतर की हा जो मूळव्याचा त्रास पूर्णपणे नाहीसा होतो. तर याच्यामध्ये पहिला जो आहे अळशी, त्याला आपण अळशीसुद्धा बोलतो किंवा त्याला फ्लेक्झी सीड असं बोलतो. आता हे अळशी सीड जे असतात या सर्वात महत्त्वाचं की याच्यामध्ये फायबर खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, म्हणजे हे तंतुमय असतात, फायबर्स खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. याच्यामध्ये ओमेगा थ्री आणि सिक्स हे मुबलक प्रमाणामध्ये असतं. सर्वात महत्त्वाचं की फायबर जास्त असल्या कारणामुळे तुम्हाला जे जर मोशनला जर कडक होत असेल तर कडक होत नाही. दुसरा आहे मोरिंगा पावडर, त्याला आपण शेवगाची पावडर बोलतो किंवा शेवग्यांच्या शेंगाची पावडर ते मिळते. आता मोरिंगा पावडरमध्ये सर्वात महत्त्वाचं आयर्न जास्त असतं, म्हणजे आपण त्याला लोह बोलतो. लोह खूप मुबलक प्रमाणामध्ये असतं. ते लोह म्हणजे आयर्न जर तुम्हाला ब्लिडिंग होत असेल, म्हणजे असं आढळतं आपल्याला की जर तुम्हाला फिशर असेल, म्हणजे आतून जर चिरा पडलेला असणार, जखमा झालेल्या असणार, तर मोशनला मोशनसोबत आपला रक्तप्रवाह होतो, म्हणजे ब्लिडिंग होतं. किंवा जर तु तुम्हाला मुळव्याचे जर मस्से असतील, म्हणजे मुळव्याचे मोड असतील, तर तुम्हाला मोशननंतर त्या मोडातनं ब्लिडिंग होतं, म्हणजे धार लागते किंवा ड्रॉप बाय ड्रॉप थेंब थेंब ब्लिडिंग होतं. तर अशा वेळेस तुम्हाला मोरिंगा पावडर घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ अर्धा ते एक चमच तुम्ही घेऊ शकतात जेवणाच्या नंतर. सर्वात महत्त्वाचं की मोरिंगा पावडर म्हणजे काय की शेवग्याच्या शेंगाची पावडर तुम्ही नियमित यूज केल्यामुळे तुमचं हे जे ब्लिडिंग जे आहे ते तुमचं दोन ते तीन दिवसामध्ये थांबून जातं. शिवाय हे यासोबत तुम्हाला ताकाचं सेवन करायचं आहे, कारण ताकाचं सेवन केल्यामुळे काय होतं की तुमचं पाचन खूप चांगल्या प्रमाणे होतं, जे आपण बटर मिल्क ज्याला बोलतो. दिवसभरामध्ये तुम्ही एक ग्लास जरी ताकाचं सेवन केलं आणि सलग जर तुम्ही वीस दिवस केलं तर याच्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये जी वाढलेली हीट असते, म्हणजे काय गरमी जी असते, तर उष्णता पूर्णपणे कमी होते आणि कमी झाल्यामुळे की ब्लिडिंग लगेच थांबतं. त्यानंतर आहे तिसरं बडीशेप, त्याला आपण शोप असं बोलतो. बडीशेप हे थंड आहे. बडीशेपसोबत तुम्ही पाणी घ्या, कारण बडीशेप हे दाह कमी करणारं, पित्त कमी करणारं, म्हणजे पित्तशामक असं आढळतं. असं आपल्याला दिसतं की जे पेशंट जास्त खाण्यामध्ये जास्त ऑइली, स्पायसी, तिखट मसाले खातात, जास्त जंक फूड खातात, जास्त नॉनव्हेज खातात, म्हणजे अंडी जास्त प्रमाणामध्ये खातात, मटण खूप जास्त प्रमाणात खातात, जे चिकन खूप जास्त प्रमाणात खातात, अशा पेशंटच्या बॉडीमध्ये हीट वाढलेली असते आणि हीट वाढल्यामुळे तुम्हाला मोशननंतर आग होणं, जलजल होणं, ब्लिडिंग होणं अशा प्रकारचे लक्षण दिसतात. जर तुम्हाला अशा प्रकारचे लक्षणं असतील तर तुम्ही बडीशेपचं नियमित सेवन केलं पाहिजे, कारण बडीशेप हे दाह कमी करणारं आहे, पित्तशामक आहे. तुम्ही एक चमचा सकाळ संध्याकाळ तुम्ही पाण्यामध्ये घेऊ शकतात. त्याच्यानंतर आहे काळा जिरा.
आता काळा जिरा हे अम्लपित्तनाशक आहे. बऱ्याच पेशंटला असा प्रश्न पडतो, बरेच पेशंट जर काही तुम्ही खाल्लं, जास्त मसाले खाल्लं तर खाल्ल्यानंतर अचानक पोट फुगतं आणि पोट फुगून तुम्हाला जर पित्त वाढलेलं असेल तर आंबट पाणी असं घशाच्या वरती येतं किंवा छातीमध्ये जलजल होतं, म्हणजे अम्लपित्त वाढतं. तर तुम्हाला जर अम्लपित्ताचा जर त्रास असेल तुम्ही काळा जिरा ह्या भाजायचे, तुम्हाला एक चमचा भाजायचा आहे आणि एक चमचा सकाळ संध्याकाळ तुम्ही मुखवास म्हणून तुम्ही त्याचा यूज करू शकतात, मुखवास म्हणून तुम्ही खाऊ शकतात किंवा तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही भिजू घालून तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही हे घेऊ शकता. त्याने अम्लपित्त म्हणजे जे आंबट पाणी जे आहे, जे अम्लपित्त जे आहे ते नक्कीच कमी होतं. कारण असं आपल्याला आढळतं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो की ज्या लोकांना मुळव्याध आहे, भगंदर आहे, अशा प्रत्येक पेशंटला पोटाचा आजार असतो. म्हणजे काय की थोडे थोडे खाल्लं तर पोटामध्ये पोट फुगल्याप्रमाणे वाटतं. जर तुम्ही दुपारी जेवण केलं तुम्हाला सहा सहा तास आठ आठ तास भूक लागत नाही, नेहमी असं पोट असं एकदम फुगलेलं वाटणं, म्हणजे गॅसेस खूप प्रमाणामध्ये होतात. थोडंही खाल्लं की पोट असं भरल्याप्रमाणे वाटतं. तर किंवा काही काही पेशंटला मग आंबट पाणी पित्ताचा त्रास खूप ॲसिड, आपण त्याला ॲसिडिटी बोलतो. म्हणजे तर तुम्हाला जर जास्त ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही काळ्या जिऱ्याचं पाणी तुम्ही नेहमीच याचं सेवन करा. त्याच्यानंतर आहे तिळांच्या बिया, म्हणजे तीळ. आता तिळांच्या बिया हे लॅक्झेटिव्ह म्हणून काम करतं. बऱ्याच वेळेस असं आढळतं की ज्या लोकांना मुळव्याचे मोठे मोठे मोड असतील, भगंदर असेल किंवा फिशर असेल, तर अशा वेळेस पेशंटला मोशनच्या वेळेस खूप कुंथावं लागतं. म्हणजे काय की तुम्हाला जोर लावावा लागतो, सहजासहजी तुम्हाला मलप्रवृत्ती होत नाही. पेशंट बोलतात मला, माझ्या ओपीडीमध्ये मला बोलतात की सर मी मी अर्धा तास कंटिन्यू माझ्या सकाळी सकाळी माझा त्या टॉयलेटमध्ये जातो, मला वीस मिनटं लागतात, मला पाऊण तास लागतो, मला सर खूप जोर लावून लावून मला मलप्रवृत्ती करावं लागतं, मला मोशनच्या वेळेस मला खूप कुंथावं लागतं. अशा वेळेस तुम्ही तिळांच्या बिया म्हणजे पोट साफासाठी, कारण याच्यामध्ये कॅल्शियम खूप मुबलक प्रमाणामध्ये असतं, कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असतं. तीळ भाजून घ्यायचं आहे, तीळ भाजून दुधामध्ये घालून घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही तीळ भाजून घ्या आणि दुधामध्ये तुम्ही रात्री तुम्ही एक दोन चमचे तुम्ही घेऊ शकता, याने तुम्हाला लॅक्झेटिव्ह म्हणजे असं आपल्याला आढळतं. जर तुम्हाला मोशनला जर कडक होत असेल म्हणजे सक्त मल येत असेल तर तुम्ही तिळांच्या बियांचं नियमित सेवन करा, जेणेकरून तुम्हाला मोशनला तुम्हाला कडक होणार नाही आणि तुम्हाला जोर लावावा लागणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जास्त नॉनव्हेज कमी करायचं आहे, जर अंडे कमी करायचे आहेत, कारण अंड्यामुळे खूप हीट वाढते, खूप उष्णता वाढते. तुम्हाला चिकन मटन असे स्पायसी ऑइली फूड कम्प्लिटली बंद करायचे आहे. पण कुठपर्यंत, ज्यावेळेस जोपर्यंत तुमचं दाह म्हणजे मोशननंतर आग कमी होणार नाही तोपर्यंत, किंवा बॉडीमधली पूर्ण उष्णता संपूर्ण कमी होणार नाही तोपर्यंत. जेव्हा पूर्ण कमी झाली तुम्ही नंतर मग थोडंसं हळूहळू तुम्ही सुरू करू शकता, त्याचं सेवन करणं थोडं तुम्ही स्लाईट सुरू करू शकतात. पण तोपर्यंत तुम्ही जास्त फायबर्स तुम्हाला खायचे आहे, म्हणजे हिरव्या पालेभाज्या तुम्हाला खायचं आहे, पाणी भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला प्यायचं आहे. असं आढळतं की ज्या लोकांना मुळव्याधाचा त्रास असतो म्हणजे फिशर असतं किंवा मोशनला कडक होतं, असे पेशंट म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी पितात, म्हणजे पाणी सेवन जे आहे. आता बघा, मा-, माझा मागचा एक व्हिडिओ आहे की पाण्याचं सेवन किती नेमकं किती करायचं की ज्या पेशंटला जर मोशनला कडक होत असेल तर अशा पेशंटने की नेमकं पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं. बघा, रोज दिवसभरामध्ये तुम्ही चार ते सहा लिटर पाणी घेऊ शकतात. दिवसभरामध्ये तुम्ही चार ते सहा लिटर पाणी घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला डिहायड्रेशन होणार नाही, जेणेकरून तुम्हाला मोशनला कडक होणार नाही. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला सारखं सारखं तुम्हाला जर मोशनला कडक होत असेल तर तुम्ही रोज रात्री एक ग्लास गरम दुधामध्ये, म्हणजे तुम्हाला गाईचं दूध वापरायचं आहे, गाईच्या दुधामध्ये गरम करून त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे तुम्हाला गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप, घी, याच्यामुळे काय होईल की तुम्ही सारखं जर तुम्ही पंधरा दिवस घेतलं तर सकाळी येणारी जी मलप्रवृत्ती जी आहे ती नरम येणार, तुम्हाला म्हणजे कडक होणार नाही. आणि शिवाय असं म्हटलं जातं की गाईचं तूप थोडं पाचन पण वाढवतं, म्हणजे ज्यांना पाचनचा त्रास आहे, ज्यांची पाचनशक्ती खूप वीक आहे, ज्यांना डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम आहे, तर अशा पेशंटलासुद्धा की एक ग्लास गरम दुधामध्ये रात्री झोपताना जर तुम्ही तीन ते चार चमचे गाईचं तूप घेतलं तर अशा पेशंटला थोडंसं पाचन पण चांगलं होतं, म्हणजे गॅसेस कमी होतात, डायजेस्टिव्ह पॉवर जी सुधारते. त्याचबरोबर तुम्ही जर जागरण करत असणार, म्हणजे तुम्ही जर लेट नाईट तुम्ही झोपत असणार, तुम्ही जागरण कमी करा. सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला मूळव्याधाचा त्रास असेल, जास्त पेन असेल, जर बर्निंग जर असेल तर तुम्ही गाड्या चालवणं, म्हणजे या ड्रायव्हर लोकांना की मूळव्याधाचा त्रास जास्त होतो, म्हणजे काय ते कंटिन्यू ड्रायव्हिंगमुळे, कंटिन्यू एकाच ठिकाणी बसल्यामुळे त्यांना मोशननंतर आग होणं, जळजळ होणं, सर्वात म्हण-, म्हणजे भगंदर. भगंदर हा असा आजार आहे की जे लोक ड्रायव्हर असतात अशा लोकांना भगंदर हा अ-, खूप प्रमाणामध्ये आढळतो. माझ्याकडे खूप सारे असे पेशंट असतात की जे ड्रायव्हर आहेत त्यांना भगंदर झालेला आहे. आता भगंदर म्हणजे काय, मुळव्याध म्हणजे काय आणि फिशर म्हणजे काय, तर याचं मी पूर्ण माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. हे बघा, फिशर मेन तीन टाईपचे आजार असतात. तर पहिला आजार आहे फिशर. फिशर म्हणजे काय की ज्या लोकांना मोशनला कडक होतं, कडक मोशन जेव्हा आपल्या जागेतनं पास होते तर पास झाल्यामुळे की आतून जखमा तयार होतात, आतमध्ये चिरा पडतात, याला आपण फिशर असं बोलतो. आता फिशर झालं की याच्यामध्ये काय होतं की जर पेशंटला फिशर असेल म्हणजे काय की आपल्या जागेमध्ये आतमध्ये जर चिरा पडलेला असतील, जर जखमा झालेल्या असतील, तर याच्यामध्ये काय होतं की जेव्हा जेव्हा सकाळी पेशंट मल प्रवृत्ती करतो म्हणजे मोशन करतं, तर मल त्या जखमांना घासून लागतो आणि पेशंटला खूप आग होते, जलजल होते, खूप पेन होतं. पेशंट बोलतात की सर की आतमध्ये मला असं वाटतं की आतमध्ये असं काही कापल्याप्रमाणे मला जाणवतं किंवा आतमध्ये मला असं टोचल्याप्रमाणे वाटतं. तर जर फिशर जर असेल तर मोशनला मोशननंतर पेशंटला खूप दाह होतो, जलजल होते किंवा पेन होतं. दुसरा आजार आहे मुळव्याध. आता मूळव्याधामध्ये काय होतं की त्या ठिकाणी मूळव्याधचे मोड तयार होतात, म्हणजे काय की मस्से बनतात.
बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस असं आढळतं की ज्या लोकांना मुळव्याध आहे त्यांची जागा ही छोटी झालेली असते. आता जागा छोटी झाल्या कारणामुळे काय होतं की पेशंटला ज्यावेळेस मोशन पास करतं त्यावेळेस जागा छोटी झाल्यामुळे पेशंटला खूप जोर लावावा लागतो म्हणजे मोशन करायला, आणि जोर करून करून त्या ठिकाणी असणाऱ्या रक्तवाहिन्या फुगतात आणि मूळव्याचे मोड तयार होतात. तर दुसरा आजार आहे मुळव्याध आणि तिसरा आजार आहे भगंदर. भगंदर म्हणजे काय की आपली जी मोशनची जागा असते त्याच्या साईडला एक फोडी येते, फुटते, त्यातनं पस येतो, त्यातनं मवाद येतो आणि ही फोडी जी असते ही दर आठ दिवसाला फुटते, दर पंधरा दिवसाला फुटते, महिन्यातनं दोन तीन वेळा फुटते. हा झाला भगंदर. आता बऱ्याच वेळेस पेशंट मला नेहमी कॉमेंट करतात की सर मला मुळव्याध आहे, मला भगंदर आहे, मला काहीतरी औषधं, मला काहीतरी मेडिसिन मला सजेस्ट करा. आता सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला तीन आजार सांगितले, फिशर, मुळव्याध आणि तिसरा भगंदर. भगंदर हा असा व्याधी आहे की तो औषधाने पूर्णपणे बरा होत नाही. भगंदर मेडिसिनने कधीही पूर्णपणे बरा होत नाही. तुम्हाला जर भगंदर जर असेल, तुम्ही जर काही अँटीबायोटिक घेतलं किंवा तुम्ही काही पेनकिलर घेतलं किंवा मी माझ्या आयुर्वेदिक औषधं पण खूप सांगितलेले आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला गंधक रसायन सांगितलेलं आहे, सप्तविषंत गुगुळ सांगितलं आहे, किंवा तुम्ही जर होमिओपॅथिक औषध घेतलं तर हेपाल सर्प हेपार सल्प नावाचं एक होमिओपॅथिक औषध आहे की जे बेस्ट काम करतं. पण भगंदरामध्ये काय असतं की जोपर्यंत तुम्ही औषधं घेतात तोपर्यंत तुम्हाला तात्पुरतं बरं वाटतं. भगंदर कधीही पूर्णपणे मेडिसिनने पूर्णपणे बरा होत नाही. जोपर्यंत मेडिसिन तुम्ही घेता तोपर्यंत तुम्हाला बरं वाटतं. जर तुम्हाला भगंदराचा पूर्णपणे नायनाट करायचा असेल किंवा मुळापासून जर तुम्हाला पूर्ण सकट मुळासकट तुम्हाला त्याचं पूर्ण जर नायनाट करायचं असेल तर भगंदरावरती लेझर ट्रीटमेंट करावीच लागते. बरेच डॉक्टर भगंदरावरती ओपन सर्जरी करतात, पण भगंदरावरती किंवा मुळव्याधावरती किंवा फिशरवरती कधीही ओपन सर्जरी करायची नाही आहे. कारण का कापाकापी केल्यामुळे काय होतं की ज्यावेळेस सर्जन मूळव्याचे मोड कटिंग करतात किंवा भगंदर जर असेल तर भगंदराचे जे इंटरनल ओपनिंग कटिंग करतात तेव्हा कटिंग करताना तिथला स्पिंक्टर कट होतो, स्पिंक्टर, आणि स्पिंक्टर कट झाल्यामुळे म्हणजे तिथली रिंग कटिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी थोडं मोशनचं कंट्रोल लूज होतं. म्हणून मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, तर तुम्हाला फिशर असेल, तुम्हाला मुळव्याध असेल किंवा तुम्हाला भगंदर असेल, तुम्हाला कापाकापी करायचं नाही आहे, तुम्हाला ओपन सर्जरी करायची नाही आहे. बघा याच्यावरती मी एक पुस्तक खूप छान लिहिलं आहे मुळव्याध भगंदरावरती, नावाचं आहे बघा से नो टू सर्जरी. म्हणजे काय से नो टू सर्जरी म्हणजे तर तुम्हाला भगंदर जर असेल तुम्हाला मूळ ओपन सर्जरी करायची नाही आहे, जर तुम्हाला मुळव्याध असेल तुम्हाला कापाकापी करायचं नाही आहे. जर तुम्हाला मुळव्याध भगंदर असेल आणि तुम्ही तुम्हाला खूप दिवसापासून तुम्ही अनेक वेळा औषधं घेऊनसुद्धा जर तुम्हाला आराम पडत नसेल तर तुम्ही मुळव्याध भगंदरावरती तुम्ही लेझर ट्रीटमेंट करू शकता. बघा तुम्ही जर माझं यूट्यूब चॅनल बघितलं तर सातशे व्हिडिओ आहे की माझ्या यूट्यूब चॅनलवरती मूळव्याधावरती आहे, भगंदरावरती आहे, ओपन सर्जरीवरती माझे दीडशे व्हिडिओ आहेत. म्हणजे पेशंटने ओपन सर्जरी करू नये याच्यावरती माझे दीडशे व्हिडिओ आहेत. लेझर ट्रीटमेंट कशी चांगली आहे, कारण का जर तुम्ही मुळव्याध भगंदरावरती जर लेझर ट्रीटमेंट ट्रीटमेंट करता तर कुठेही कापाकापी होत नाही, कुठेही कटिंग होत नाही आणि लेझरमध्ये पेन हे खूप कमीत कमी असतं, कारण आम्ही जे यूज करतो ते सर्वात advance diode laser machine use करतो. डायोड लेझर, तुम्ही जर माझ्या ओ पी डीमध्ये आलात तर मी तुम्हाला सर्व एक्सप्लेन करणार की आपण कुठलं लेझर मशीन यूज करतो, कारण याच्यामध्ये खूप प्रकारचे अलग अलग प्रकारचे लेझर मशीन असतात. पण कसं आहे की माझा एक यूट्यूबला व्हिडिओ पण आहे, जर तुम्हाला मुळव्याध भगंदर जर असेल तर त्याच्यासाठी कुठलं मशीन सर्वात बेस्ट आहे, म्हणजे आपण कोनिकल फायबर यूज करतो, डायोड लेझर यूज करतो, त्याच्यामध्ये टिश्यू डॅमेज कमीत कमी होतो, त्यामुळे तुम्हाला पेन एकदम कमीत कमी राहतं. म्हणजे लेझर ट्रीटमेंटमध्ये जखम खूप कमीत कमी असते, ड्रेसिंग करायची गरज नसते आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला बेड रेस्टची गरज नसते. तुम्ही एक दोन दिवस तुम्ही आराम करून तुम्ही लगेच तुम्ही कामाला लागू शकतात. या उलट जर तुम्ही ओपन सर्जरी केली तर ओपन सर्जरी केल्यामुळे तुम्हाला जखम खूप जास्त प्रमाणामध्ये आढळते, टाके येतात, जखम होते, तुम्हाला बेड रेस्ट घ्यावी लागते, तुम्हाला पंधरा ते वीस दिवस तुम्हाला ड्रेसिंग करावे लागते, तुम्हाला बेड रेस्ट घ्यावे लागते. तर सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला लेझर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्हाला कॉल मला कॉल करू शकतात nine eight two zero one two five four double zero. आणि सर्वात महत्त्वाचे, जर मी आता काय केलेलं आहे की सर्व ऑल इंडिया म्हणजे माझ्या प्रत्येक सिटीमध्ये माझ्या ब्रँचेस आहेत. माझं दिल दिल्लीला ब्रँच आहे, माझं कॅलकटाला ब्रँच आहे, माझे लखनौ, भोपाल, जळगाव, पुणा, नागपूर, औरंगाबाद, माझ्या सर्व ठिकाणी ब्रँचेस आहेत. जर तुम्हाला असं आढळतं की तुम्ही खूप सारे औषधं घेऊनसुद्धा तुम्हाला काही फरक पडत नसेल, तुम्हाला मोशनंतर आग होत असेल, जलजल होत असेल, ब्लिडिंग होत असेल, खाज येत असेल, मुळव्याचे मस्से असतील किंवा भगंदर जर असेल, म्हणजे मुळव्याच्या आपल्या जागेच्या बाजूला जर फोड येऊन फुटत असेल, भगंदर जर असेल, सारखं सारखं औषधं घेऊनसुद्धा तुम्हाला काही आराम पडत नसेल किंवा दोन तीन वेळा सर्जरी करूनसुद्धा तुम्हाला जर काही फरक पडत नसेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला माझ्याकडनं जर ट्रीटमेंट करायची असेल तर माझं हॉस्पिटल जे आहे दादरमध्ये आहे. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero आणि जो ॲड्रेस जो आहे तो खाली दिलेला आहे मी, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर तुमचं मेडिक्लेम असेल, म्हणजे असे पण पेशंट असतात की इन्शुरन्स पॉलिसी असते, मेडिक्लेम असतं, जर तुमचं कुठलंही मेडिक्लेम असेल, स्टार हेल्थ इन्शुरन्स असेल, I C I C I Lombard असेल किंवा न्यू इंडिया इन्शुरन्स असेल किंवा चोलामंडलम असेल, कुठलंही मेडिले मेडिक्लेम असेल तर आता मी काय केलेलं आहे की माझ्या सर्व ब्रँचमध्ये मी कॅशलेसची सुविधा अवेलेबल केली आहे. म्हणजे तुमचा मेडिक्लेम असेल, इन्शुरन्स पॉलिसी असेल किंवा कुठल्या पण कंपनीचा मेडिक्लेम असेल तर आता तुम्हाला पैसा लागणार नाही, कारण कॅशलेसची सुविधासुद्धा मी या प्रत्येक ब्रँचमध्ये मी अवेलेबल केली आहे. आणि सर्वात तिसरी गोष्ट, असे पण पेशंट मला कॉ कमेंट करतात, गरीब पेशंट मला कमेंट करतात की सर मला तुमचे लेझर ट्रीटमेंट करायची आहे पण माझ्याकडे ना आता पैसा आहे ना आता माझं कुठलंही मेडिक्लेम इन्शुरन्स नाही आहे. तर अशा पेशंटलासुद्धा मी आता zero cost E M I system, म्हणजे काय, तुम्ही प्रत्येक महिना हर महिना तुम्ही दोन हजार तीन हजार देऊनसुद्धा माझी ही लेझर ट्रीटमेंट करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.